भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, एस एन एस न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात ज्ञानेश्वर झुमनाके यांची रिपोर्ट.
माननीय श्री अशोकजी नेते यांच्या नामांकन दाखल करण्यासाठी भव्य दिव्य रॅलीचे आयोजन. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे महायुती अधिकृत उमेदवार श्री अशोकजी महादेवराव नेते यांच्या आ दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला नामांकन फॉर्म भर दाखल करण्यासाठी भव्य दिव्य डीजेच्या तालावर रॅलीचे आयोजन करण्यात आले. खासदार नेते यांच्या जनसंपर्क कार्यालय ते विजय संकल्प सभा अनुभव लॉनपर्यंत आयोजित करण्यात आले होते.
अजित पवार राष्ट्रवादी पक्ष गट या महायुतीच्या कार्यकर्ता विजय संकल्प मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्राचे झुंजार नेते, उपमुख्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, राष्ट्रवादीचे नेते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते अरविंद शौकार पोरटीवार, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रशांत वागरे, गोंदिया जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट यशोलाल उपराडे, मंचावर उपस्थित माजी आमदार केशवभाऊ मानकर, माजी आमदार भेरसिंगजी नागपुरे, गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर देवराव होळी, आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार कृष्णाजी गजबे, जे इथून नुकतेच निघून गेले महत्वाचं काम असल्यामुळे चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटीभाऊ भांगडिया, प्रकाश भाऊ पोरडीवार, माझ्या गावाजवळचेच आणि नागपूरहून आलेले आशिषजी देशमुख, माजी आमदार, मंचावरील सर्व सन्माननीय महायुतीचे पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित महायुतीचे माझे सर्व प्रिय पदाधिकारी, कार्यकर्ता बंधूंनो, भगिनींनो, युवक मित्रांनो, नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून, हृदयातून, अंतःकरणातून हार्दिक स्वागत करतो. कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या एकोणीस तारखेला आजपासून बावीस तेवीस दिवसांनी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राची निवडणूक होत आहे आणि ही निवडणूक या लोकसभा क्षेत्राचं, तुमचं, आमचं आणि या देशाचं भवितव्य घडवणारी अशी निवडणूक आहे, विकास करणारी अशी निवडणूक आहे आणि भवितव्य घडवणारी निवडणूक असेल, विकास करणारी निवडणूक असेल तर या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांना परत पंतप्रधान म्हणून बसवणं आवश्यक आहे. बंधू आणि भगिनींनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की या देशाचे लाडके आदरणीय नरेंद्र मोदी यांनी दहा वर्ष या देशाचं नेतृत्व केलं पंतप्रधान म्हणून. मला सांगायला आनंद होतो, पक्षाच्या आशीर्वादाने मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि दोन टर्म मी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचा खासदार होतो. त्यापूर्वी गडचिरोली विधानसभेचा मी दोन वेळा आमदार होतो. दोन वेळा आमदार असताना गडचिरोली विधानसभेत क्षेत्रात अनेक विकासाचे मी कामं केले. मला पक्षाने संधी दिली दोन वेळा खासदार म्हणून गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रात अनेक विकासाचे कामं केले. मग वडसा गडचिरोली रेल्वेचा प्रश्न असेल, नागभीड नागपूर नागभीड रेल्वेचा प्रश्न असेल, गडचिरोली वाय धानोरा भानुप्रतापपूर छत्तीसगडला मिळणारा या रेल्वेचा प्रश्न असेल, वैनगंगा नदीवर पाच बॅरेजेस मंजूर करण्याचा प्रश्न असेल, सुरजागड हा लोह प्रकल्प ज्याच्यामुळे हजारो युवकांना काम मिळालं त्याचा प्रश्न असेल, अतिक्रमण जमिनीच्या पट्ट्याचा प्रश्न असेल, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्याने गडचिरोलीमध्ये मेडिकल कॉलेज मंजूर करण्याचा प्रश्न असेल, केंद्रीय विद्यालय मंजूर करण्याचा प्रश्न असेल, असे एक ना प्रश्न या लोकसभा क्षेत्रात मला मार्गी लावता आला. या देशाचे लाडके आदरणीय नरेंद्र मोदी यांनी सुद्धा दहा वर्षात अनेक विकासाचे काम केले, घराघरात अनेक योजना पोहोचवल्या. मग ते शौचालय असेल, घरकुल असेल, हर घर.